लक्ष्मी निवास मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता जान्हवीने धावत पळत येऊन जयंतला वाचवलेलं असतं. जयंत दरीमध्ये उडी टाकायला निघालेला असतो. तो उडी मारणार तेवढ्यातच जान्हवी धावत पळत येते आणि त्याला मिठीच मारते. त्यानंतर जान्हवी त्याला म्हणते की जयंत, मी तुला आता कधीही एकटं कुठेही सोडून जाणार नाही आणि जयंत तू एकटा नाही आहेस तर मी आता कायमस्वरूपी तुझ्यासोबत आहे. जयंत, मी तुला काहीही होऊ देणार नाही, असं ती काळजीने प्रेमाने त्याला मिठी मारते. परंतु जयंतच्या डोक्यामध्ये आता भूत संचारलेलं असतं. त्याच्या डोक्यावर आता संशयाचं भूत घुसलेलं असतं. त्याला जान्हवीचा प्रचंड राग आलेला असतोय आणि जो त्याच्या डोळ्यातून आपल्याला स्पष्ट दिसत असतो. त्यानंतर जयंत जान्हवीला ढकलून देतोय आणि तो तिला विचारतोय की मला न सांगता न कळवता इतके दिवस तू कुठं गेली होतीस आणि गुपचूप तू माझ्या घरातून पळून गेलीस कशी? मी इथे तुला किती शोधलं आणि तुझा फोनसुद्धा लागत नव्हता. तू मला अशी सोडून जाऊच कशी काय शकते? पुढे जयंत म्हणतो की नक्की तू माझी जान्हवीच आहेस का? मला तर दुसरीच कोणीतरी वाटत आहे. त्यानंतर पुढे जानू त्याला म्हणते की अरे जयंत, तू हे काय बोलत आहेस? त्यानंतर जयंत जान्हवीला अजून म्हणतो की नेमकी तू कोणाबरोबर गेली होतीस आणि तू कुणाबरोबर गेली होतीस ते मला आत्ताच्या आत्ता कळलं पाहिजे. तू इतका वेळ कुठे होतीस आणि कुणासोबत फिरत होतीस? तू कुणासोबत मजा मारत होतीस हे मला आत्ताच्या आत्ता कळालं पाहिजे. तुला अजिबात तुझ्या नवऱ्याची काळजी वाटली नाही आणि तू निवांत मजा मारत बसली होतीस. मी इथं तुझ्या विचाराने माझं चित्त थाऱ्यावर राहिलं नाही आणि तू मात्र कोणासोबत नेमकी फिरत होतीस हे मला आत्ताच्या आत्ता कळायला हवं. जयांची हे वाक्य ऐकून आता जान्हवी अगदी निशब्द निश्चल अशी उभी राहिलेली असते, कारण की जयंतने आता तिच्या चारित्र्यावरच शिंतोडे उडवलेले असतात आणि तिच्या चारित्र्यावर खतरनाक असा संशय जयंतने घेतलेला असतो. जान्हवी आता जयंतला नेमके त्याच्या प्रश्नांची उत्तरं काय देणार आणि जानू आता जयंतसोबत संसार करू शकेल का आणि तिला संसार आता जयंतबरोबर केला पाहिजे की तिनं माहेरी निघून गेलं पाहिजे, हे मला नक्कीच कमेंट करून सांगायला विसरू नका.